You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
रिना कौसर सारसार यांच्या पोलीस निरीक्षक यांना निवेदन. रिना कौसर सारसार यांनी निवेदनात म्हटले आहे की मी नालेगाव येथे राहत असून मी माझ्या दोन मुलींसोबत एकत्र राहत असून माझ्या नवऱ्याचे निधन झाल्यास मी एकटी पडली. माझी मोठी नणंद आणि त्यांच्या पतीने संगनमताने माझ्या जीवाच्या दोन्ही मुलींना सोबत घेऊन आमची फसवणूक केल्यास आमचे मालेगाव म्युनिसिपल कॉलनीचे घर आम्हाला न विचारता परस्पर घरचे व्यवहार करून खोटे कागदपत्र तयार करून फसवणूक केली आहे. आम्हाला घराच्या बाबतीत फसवणूक करून हाकलून लावल्यामुळे आम्ही आता भाड्याच्या मध्ये राहत आहोत. घराचे खोटे कागदपत्र तयार करून आम्हाला धमकी दिली आहे, त्यामुळे त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे, असे निवेदनात म्हटले आहे.